Isha's Palette आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. हाडांची दुखणी ह्याच्या मागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण जर काही असेल ना तर ते लहान वयामध्येच कॅल्शियमची कमतरता व्हायला सुरुवात होते. तर हे आजकाल खूप कॉमन दिसतंय. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे इंग्रजांनी आपल्यावर राज्य करायला सुरुवात केली, त्याच्यानंतर आपण परदेशी गोष्टी स्वीकारायला सुरुवात केली, त्याच्यानंतर आपला गूळ टाकून दिला आणि साखर आहारामध्ये घ्यायला सुरुवात केली. साखरेला ना नाही, परंतु साखरेचं जी पांढरी साखर आहे ना त्याला बरेच तज्ज्ञ लोक पांढरं विष असं म्हणतात. याचं कारण असं आहे की ज्या प्रोसेसने रिफाईन करतात, ज्याला रिफाईंड साखर असं म्हणतात, तर त्याच्यामध्ये आणि विविध केमिकल्स वापरून ती रिफाईन केली जाते. अशी साखर पोटात गेल्यानंतर तिचा सगळ्यात मोठा दुष्परिणाम जो होऊ लागलाय तो म्हणजे हाडांमधलं कॅल्शियम कमी होणं. बरेच त्याला कारण आहेत वेगवेगळी, जसं सनराय लाईट एक्सपोजर ते पण कमी झालं कारण आपण बैठे कामाचं स्वरूप एसीमध्ये बसून राहणार, पण उन्हामध्ये सुद्धा जात नाही, उन्हात जाऊन काम करत नाही, ट्रेडमिल वगैरे सुद्धा आपण जिममध्ये बंद ठिकाणी एक्सरसाइज करतो. तर अशी सगळी जी काही कारणं आहेत त्या सगळ्यांचा परिणाम असा झालेला आहे की हाडांमधलं कॅल्शियम कमी होणं. हाडांच्या दुखण्यासाठी किंवा कंबरदुखीसाठी सगळ्यात प्रभावी उपाय आपण घरच्या घरी काय करू शकतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला असेच वेगवेगळे प्रभावी उपचार जाणून घ्यायला मिळतील. आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे त्याच्यानी हाडांची झीज भरून येते. सिझेरियन सेक्शन नंतर बऱ्याच वेळा बायकांमध्ये कंबरदुखी वाढते. कालचे प्रवासाचं जे स्वरूप आहे, टू व्हीलरवर खूप वीस वीस किलोमीटर पंचवीस किलोमीटर लोक प्रवास करतात कामासाठी, तर त्याच्यामुळे कमी वयातच मणक्यांची झीज होऊन मणक्यांचे विकार मागे लागतात. मेनोपॉज नंतर एस्ट्रोजनची जी लेवल आहे ती स्त्रियांच्या शरीरातली कमी होते, म्हणजे रजोनिवृत्तीनंतर पाळी येण्याचं थांबल्यानंतर. इस्ट्रोजनचा सगळ्यात महत्त्वाचा रोल असतो कॅल्शियमच्या मेटाबॉलिझममध्ये. त्यामुळे काय होतं की कॅल्शियम डिपॉझिशन बोन्समध्ये अफेक्ट होतं आणि बोन्स जे आहेत ते पोरस व्हायला सुरुवात होतं. त्याच्यामुळे ज्यांना रजोनिवृत्ती झाली अशा बायकांना सुद्धा कॅल्शियमची डेफिशियन्सी खूप जाणवते. तसंच आज ओव्हरऑल जी लाईफस्टाईल आपली बदलली आहे, जीवनशैली जी बदलली आहे, त्याच्यामुळे अगदी लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांमध्येच कॅल्शियमची कमतरता जाणवते. त्याचा साईड इफेक्ट असा होतो की मुलं चिडचिडी बनतात, कॉन्सन्ट्रेशन कमी होतं, हे सुद्धा त्याचे साईड इफेक्ट्स आहेत. केस गळू लागतात, लहान वयातच केस गळणे, केस पिकणे ह्या समस्या, केसात कोंडा होणे या समस्या सुरू होतात. पाय दुखायला लागतात, थोडीशी मुलं खेळली की कंप्लेंट करतात की आमचे पाय दुखत आहेत. थोडक्यात काय की ह्या कॅल्शियमच्या कमतरतेमुळे आपली हाडं वीक होत आहेत आणि हाडं कमजोर झाल्यामुळे आपली सगळ्याच कामांमधली जी शक्ती आहे ती कमी होत आहे. ह्या सगळ्यांमध्ये अतिशय सोपा परंतु रामबाण उपाय मी तुम्हाला सांगणार आहे आज. आपल्याला त्याच्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा लागणार आहे ते म्हणजे खारीक. खारकेमध्ये भरपूर सारं कॅल्शियम, मिनरल्स, आयर्न हे मॉडर्न सायन्सनुसार बघायला गेलं तर ते खूप असतं. त्याचप्रमाणे आयुर्वेद त्याला सांगतं की ह्याच्यामध्ये पृथ्वी तत्व ठासून भरलेलं आहे खारकेमध्ये. तर बोन्स म्हणजे हाडं जी असतात शरीरामधली ती पार्थिव आहेत, म्हणजे काय की पृथ्वी तत्व त्याच्यामध्ये आहे. तर मग समानाने समानाची वृद्धी असा आयुर्वेदाचा सिद्धांत आहे. म्हणजेच काय की पृथ्वी तत्वाचे घटक जर आपण शरीरामध्ये घेतले तर त्याच्याने जे शरीरातले पार्थिव घटक आहेत त्यांची वाढ होते. दुसरा घटक आपण घेतलाय डिंक. डिंक सुद्धा सेम खारकेप्रमाणे पार्थिव घटक आहे किंवा पृथ्वी तत्व जास्त असलेला घटक आहे. डिंक सुद्धा हाडांची झीज भरून काढण्यासाठी अतिशय उपयोगी घटक आहे. आणि तिसरी गोष्ट आपण घेतली आहे गूळ. गुळामध्ये सुद्धा कॅल्शियम आयन भरपूर आहे, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आणि मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की गुळाचं प्रमाण किंवा आपल्या आहारातला गूळ निघून गेला आणि रिफाईंड साखर त्याच्या जागी आली, त्याच्यामुळे ही हाडांची दुखणी सगळ्यांच्या मागे लागलेली. तर आपण सुरुवात करूयात. आता आपण डिंक घेतलेले आहेत. तर पहिले डिंक तळून घ्यायचा तुपामध्ये. तुपात तळल्यानंतर त्याला डिंक लाही असं म्हणतात. तो डिंक फुलून येतो, क्रिस्पी बनतो आणि त्याचं इझिली आपण चूर्ण तयार करू शकतो, पावडर तयार करू शकतो मिक्सरमधून. तुपात तळल्यामुळे डिंकाचे गुणधर्म अजून वाढतात आणि तुपाचे जे गुणधर्म आहेत ते सुद्धा हाडांच्या पोषणासाठी उपयुक्त आहे. त्याच्यामध्ये जो स्नेह आहे, स्निग्धता आहे ती सुद्धा शरीराला आवश्यक असते. गाईच्या शुद्ध तुपाचे गुणधर्म आजकाल सगळ्यांनाच कळून चुकलेले आहेत, त्याच्यावर मोठे मोठे संशोधन झालेली आहेत. तर त्यानुसार पूर्वी जे मॉडर्न सायन्सची लोक तुपाला नावं ठेवायची, कोलेस्टेरॉल वाढतं वगैरे, वजन वाढतं, तर तेच गाईच्या तुपाचे गुणगान सुद्धा गात आहेत. तर इतकं गाईच्या तुपाचं महत्त्व आहे. दूध घ्यायचं एका भांड्यामध्ये, साधारण एक ते दीड कप तुम्हाला जेवढं सोसवेल तेवढं दूध घ्या. त्याच्यामध्ये एक चमचा खारीक पावडर टाकायची, अर्धा चमचा डिंक लाहीची पावडर टाकायची आणि गूळ तुमच्या चवीनुसार एखादा चमचा तुम्ही टाकू शकतात. आणि डायबिटीसचे पेशंट असतील तर त्यांनी गूळ थोडा कमी प्रमाणात टाका किंवा नाही टाकला तरी चालेल. हे दूध असं उकळवून घ्यायचं. बरं, दुधाने ज्यांना गॅस होतात किंवा दूध पचत नाही, त्रास होतो, काहींना जुलाब होतात, असं काही होत असेल तर तुम्ही हे साध्या गरम पाण्यातून सुद्धा घेऊ शकतात, परंतु दुधातून घेतलेलं जास्त पौष्टिक असेल. अशा प्रकारे हे जे दूध तयार झालेलं आहे ते छान ढवळून प्यायचं आहे. म्हणजे खाली जे बसलेली खारीक किंवा ही जी पूड आहे ती त्याच्याबरोबर येईल. बऱ्याच वेळा काही स्त्रियांमध्ये चाळीस पंचेचाळीस मध्ये म्हणजे जेव्हा मेनोपॉज जवळ येतो, रजोनिवृत्ती जवळ येते, तेव्हा ब्लिडिंग व्हायला लागतं, म्हणजे योनी मार्गातून ब्लिडिंग जास्त होतं पाळीच्या वेळेस. तर अशा वेळेस सुद्धा हा उपाय करा, कारण कॅल्शियमची कमतरता हे सुद्धा त्याच्या मागचं खूप महत्त्वाचं कारण असतं. गर्भाशयाची होल्डिंग कॅपॅसिटी जी असते ती कमी होते, धारण शक्ती कमी झाल्यामुळे अनलिमिटेड ब्लिडिंग किंवा अनियंत्रित रक्तस्राव होऊ लागतो. असं काही तुम्हाला त्रास होत असेल तर हा प्रयोग तुम्ही हमखास करा, त्याच्याने खूप फायदा होईल. त्याच्यानंतर ज्यांना मणक्याचे आजार आहेत, हाडांमध्ये झीज झायला व्हायला सुरुवात झालेली आहे, अशा लोकांनी तर हे हमखास घ्यावं. चाळीस पंचेचाळीस नंतर तुम्ही सगळ्यांनीच या आहारामध्ये याचा समावेश करावा. अगदी आबालवृद्ध सगळे हे दूध घेऊ शकतात. तुम्ही हे आठवड्यातून दोनदा जरी घेतलं तरी पुरेसं आहे. ज्यांना जास्त त्रास आहे, calcium defeciency आहे, तर त्यांनी हे रोज घ्यावं एकदा तरी.
गरोदर स्त्रिया किंवा बाळंतीण ज्या असतात की ज्यांच्यामध्ये विशेषतः ज्यांचं सीझर झालेलं आहे त्यांना नंतर जाऊन कमरेची दुखणी मागे लागतात, तर ते होऊ नये असं वाटत असेल तर त्यांनी सुद्धा हे आठवड्यातून कमीत कमी दोन वेळेस तरी घ्यायला हरकत नाही. आणि हा सोपा घरगुती उपाय तुम्ही सगळ्यांना शेअर करा, स्वतः वापरून बघा आणि त्याचे तुम्हाला काय रिझल्ट्स मिळतात ते मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कमेंट करा, म्हणजे मलाही प्रोत्साहन मिळेल तुम्हाला वेगवेगळे असेच उपचार सांगायला.
सोपे परंतु प्रभावी घरगुती उपचार जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.